साहित्यिक एकनाथ आव्हाड यांचा लेखन प्रवास उलगडणारा ग्रंथ दापूर ते दिल्ली. साहित्यिकांचा जिल्हा म्हणून महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर ज्या जिल्ह्याला मान्यता आहे असा जिल्हा म्हणजे नाशिक जिल्हा. नाशिक जिल्हा म्हणजे साहित्यिकांची पंढरी. तिथे राहतो आमचा विठोबा, कुसुमाग्रज आणि बाकीची मांदियाळी. त्यात किशोर पाठक, उत्तम कोळगावकर, शंकर बोराडे, खलील मोमीन, रवींद्र कांगणे, किरण भावसार, जयश्री वाघ, प्रकाश होळकर, विवेक उगलमुगले, संदीप जगताप, संजय चौधरी, मंगल सांगळे, प्रतिभा जाधव निकम आणि आता साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाल्यामुळं सर्वदूर परिचय झालेले एकनाथ आव्हाड हे नाशिक जिल्ह्यातीलच असल्याचे नाशिककरांनाही आता माहीत झाले. बालकविता लिहिण्यात त्यांचा हातखंडा आहे. निसर्गाला ते असे शब्दात पकडतात. आकाशात नाचले काळे काळे ढग, विजेला बोलले चमकून बघ. सिन्नर तालुक्यातील दापूर हे गाव. दापूर गावचे भूमिपुत्र आणि आता मुंबई या ठिकाणी नोकरी निमित्तानं स्थायिक झालेले एकनाथ आव्हाड जन्मानं नाशिक जिल्ह्यातील तर कर्तृत्वानं मुंबईतले. एकनाथ आव्हाड दिग्गज साहित्यिकांच्या यादीत छंद देई आनंद या पुरस्कारप्राप्त बालकविता संग्रहामुळे दिल्लीपर्यंत पोहोचले. ते एकनाथ आव्हाड. नाशिकच्या मातीत उगलेले, गोदावरीच्या पाण्यावर पोसलेले, कुसुमाग्रजांच्या सावलीत वाढलेले एकनाथ आव्हाड दापूर येथून प्रवास करत दिल्लीपर्यंत पोहोचले. याबद्दल त्यांचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. दापूरसारख्या गावचे संस्कार घेऊन निघालेले आव्हाड लेखणी सोबत बाहेर आले आणि आपले जीवन कवितेसाठी वाहून घेतले. म्हणून एवढी ग्रंथसंपदा निर्माण करून आपला ठसा साहित्य प्रांतात उमटवला. बालकवी एकनाथ आव्हाड यांची आत्तापर्यंत एकवीस पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. या पुस्तकांमध्ये म्हणजे दापूर ते दिल्ली या संपादित पुस्तकामध्ये या सर्व पुस्तकांवर वेगवेगळ्या लेखकांनी आपले मतं व्यक्त केली आहेत. यामध्ये बोधाई, गंमत गाणी, अक्षरांची फुले, हसरे घर, मज्जाच मज्जा, तळ्यातला खेळ, पंख पाखरांचे, मजेदार कोळी, आनंदाची बाग, एकदा काय झालं, आभाळाचा फळा, आनंद झुला, खरंच सांगतो दोस्तांनो, मला उंच उडू दे, मिसाईल मॅन, शब्दांची नवलाई, छंद देई आनंद, खळाळता अवखळ झरा, पाऊस पाणी हिरवी गाणी, प्रकाशाचा उत्सव, आपले सण आपली संस्कृती या ग्रंथावरील भाष्य या पुस्तकामध्ये समाविष्ट केलेले आहेत. या सर्व लेखकांनी यावर सडेतोड आणि अभ्यासपूर्ण आपले मत व्यक्त केले आहेत.
या ग्रंथाचं वैशिष्ट्य म्हणजे छंद देई आनंद या एकनाथ आव्हाड यांच्या कविता संग्रहाला साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार जाहीर झाला आणि ह्या निमित्तानं त्यांच्या एकूण साहित्यावर एक संपादित ग्रंथ व्हावा अशी कल्पना संपादिका ज्योती कपिले यांच्या डोक्यात आली आणि त्यानुसार हा ग्रंथ पूर्ण तयार झाला. या बालकवीचे वैशिष्ट्य म्हणजे निसर्गातील घटकाला चपखळपणे शब्दात पकडून यमकात सहजतेने बसवतात, म्हणून त्यांची कविता वाचनीय होते. चालून चालून दुखतील पाय, चांदोबा बोलले मला दमलास काय, बस माझ्या प पाठीवर फिरायला जाऊ, आकाशगंगा जरा जवळून पाहू. अलीकडच्या कालावधीत सर्वाधिक पुरस्कार मिळवणारे व प्रत्येक पुस्तकाला पुरस्कार मिळालेले लेखक म्हणून एकनाथ आव्हाड यांचे नाव घ्यावे लागते. त्यापैकी काही पुरस्कारांचा उल्लेख येथे वाचकांसाठी करतो. त्यात साने गुरुजी कथामालेचा उत्कृष्ट कथा निवेदक पुरस्कार, मुंबई महानगरपालिकेचा आदर्श शिक्षक महापौर पुरस्कार, दत्ता अहिरे स्मारक निधी समितीकडून दत्ता अहिरे राज्यस्तरीय पुरस्कार, महाराष्ट्र शासनाचा राज्य पुरस्कार, बुलढाण्याचा शशिकलाताई आगाशे उत्कृष्ट बालवाङ्मय राज्यस्तरीय पुरस्कार, कोल्हापूरच्या बालकुमार साहित्य सभेकडून उत्कृष्ट बालवाङ्मय राज्यस्तरीय पुरस्कार, महाराष्ट्र साहित्य परिषदेचा बोकील राज्यस्तरीय पुरस्कार, महाराष्ट्र शासन पर्यावरण विभागाचा सृष्टीमित्र पुरस्कार, इचलकरंजीच्या आपटे वाचन मंदिराकडून उत्कृष्ट बालवाङ्मय राज्यस्तरीय पुरस्कार, ललित रंगभूमी राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार, बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा येथील छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्थेचा राज्यस्तरीय पुरस्कार, अकोल्याच्या अंकुर साहित्य संस्थेचा कवयित्री बहिणाबाई चौधरी पुरस्कार, कवितेचा यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार, यशवंतराव दाते उत्कृष्ट बालसाहित्य राज्यस्तरीय पुरस्कार, सूर्यकांता देवी पोटे उत्कृष्ट बालसाहित्य राज्यस्तरीय पुरस्कार, महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षक राज्य पुरस्कार, चंद्रकांत नलगे उत्कृष्ट बालसाहित्य पुरस्कार, पद्मगंधा प्रतिष्ठानचा उत्कृष्ट बालसाहित्य पुरस्कार, गंगामाई वाचन मंदिर आजराचा उत्कृष्ट बालसाहित्य पुरस्कार, मराठी ग्रंथ संग्रहालय ठाणे, अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्था पुणे, सार्वजनिक वाचनालय नाशिक, महाराष्ट्र साहित्य परिषद सिन्नर, श्री गुरुदेव सेवाश्रम अमरावती, सृजन साहित्य संघ पुरस्कार, प्रसाद बन उत्कृष्ट बालसाहित्य राज्यस्तरीय पुरस्कार, आदर्श ग्रामपंचायत कार्यालय घाटकोळ जिल्हा चंद्रपूर, आपटे वाचन मंदिर इचलकरंजी, महाराष्ट्र साहित्य परिषद दामाजीनगर शाखा मंगळवेढा, नांदेडच्या मातोश्री केवलबाई मिरेवाड, कवितेचे घर चंद्रपूर, पद्मगंधा प्रतिष्ठान नागपूर आणि इतर कितीतरी संस्थांचे पुरस्कार लेखक एकनाथ आव्हाड यांच्या बालसाहित्याला मिळालेले आहेत.
विशेष म्हणजे एवढे पुरस्कार मिळूनही या लेखकाचे पाय आजही जमिनीवर आहेत. जमिनीवर पाय असणारा लेखकच अशी अप्रतिम रचना लिहू शकतो. कितीतरी पक्षी खिडकीवर येतात, चोचीतले गाणे गाऊन जातात. तोलून मापून बोलणारा हा लेखक महाराष्ट्रभर नवोदितापासून ते ज्येष्ठ लेखकांपर्यंत मैत्रीचे संबंध टिकवले आहेत. हे त्यांच्या वागण्याचे वैशिष्ट्य आहे. अनेक संस्थांनी त्यांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मानही केला. कपिलेचे अभ्यासपूर्ण संपादन. लेखक आव्हाड यांच्या साहित्यावर समग्र असे पुस्तक येणे आवश्यक होते. ते ऐतिहासिक काम लेखिका ज्योती कपिले यांनी अतिशय मेहनतीनं केलं आहे. अभ्यासपूर्ण लेखकांची निवड, प्रत्येक लिहिलेल्या लेखावर केलेले संपादकीय संस्कार यामुळं ग्रंथाची गुणवत्ता वाढली आहे. जसे माणसाची सुंदरता चेहऱ्याच्या ठेवणीवर असते, तसेच संपादकीय ग्रंथाचे असते. उत्तम दर्जाचे अभ्यासपूर्ण लेख, आकर्षक मुखपृष्ठ, गुणवत्तेचा कागद आणि मोत्यासारखी दिसणारी वाचनीय छपाई असावी याचे कपिलेंना भान असल्यामुळे संपादन आकर्षक झाले आहे. या संपादित पुस्तकामध्ये एकूण एकोणतीस वेगवेगळे लेख आहेत. हे लेख सर्व जवळपास अभ्यासू मंडळींनी लिहिले आहेत आणि म्हणून हे पुस्तक अभ्यासक आणि वाचकांसाठी तितकेच महत्त्वाचे आहे. अशा पुस्तकामुळे लेखक समजून घेणे सोपे जाते. यामध्ये डॉक्टर विजया वाड, अजित राऊळ, यशवंत क्षीरसागर, मंगेश पाडगावकर, शिरीष पै, विश्वास वसेकर, विद्या जोशी, सदानंद पुंडपाळ, सुरेश सावंत, सुभाषचंद्र वैष्णव, कैलास दौंड, ज्योती कपिले, सुरेंद्र गोंडाने, अनुराधा नेरुरकर, बबन शिंदे, दा गो काळे, गुलाब भिसे, अशोक कौतिक कोळी, उत्तम कोळगावकर, वीरभद्र मिरेवाड, विजया देशपांडे या लेखकांचा समावेश आहे. लेखकाला सूक्ष्म असे कौटुंबिक ज्ञान आहे, अभ्यास आहे, म्हणून अशा ओळी सुचतात. डोक्यावरी माझ्या जेव्हा फिरे तिचा हात, सुरकुतलेल्या हातांमध्ये माया किती दाट. तसंच काही लेखकांनी त्यांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत आणि त्यासोबतच काहींनी लेखही लिहिलेले आहेत. त्यामध्ये नरेंद्र पाठक, ऋता ठाकूर, समान नवलकर, गिरिजा कीर, किशोर सानप, विनिता ऐनापुरे, माधवी कुंटे, वैष्णवी आव्हाड तसेच आव्हाडांच्या साहित्याविषयी अनेक लेखकांनी आपले विचार व्यक्त केले आहेत. त्याचा समावेशही या पुस्तकात संपादकानं चपखलपणे केला आहे. अशा लेखक वाचकांच्या मतांची नोंद चौकोनात टाकून ग्रंथ वाचकांचे लक्ष वेधून घेतले आहे.
विशेष करून हा वेगळेपणा या ग्रंथाचा आहे हे नाकारता येत नाही. विविध विषय या लेखकानं आपल्या हातोटीनं बालकवितेत आणून बालकविता समृद्ध करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. आता ही कविता पहा आणि विचार करा. गाऊ नवीन गाणी, बोलू मधाळ वाणी, बंधुता मानवतेची सांगू नवी कहाणी. महाराष्ट्रातील विविध प्रांतातील अनेक नामवंत लेखकांनी एकनाथ आव्हाड यांच्या साहित्यावर भरभरून लेखन केलं आहे. त्यामध्ये काही लेखकांचे लेख दापूर ते दिल्ली या संपादित ग्रंथांमध्ये आलेले आहेत. त्या प्रत्येकाचा आपण इथे उल्लेख करू शकत नाही, मात्र त्यापैकी काही जे महाराष्ट्राला परिचित आहेत, जे वाचकांना परिचय आहे, अशा काही लेखकांमध्ये लेखक आव्हाड यांचे साहित्य आणि लेखनशैली याविषयी काय मत आहे, हे काय म्हणतात ते पाहूया. डॉक्टर विजया वाड. एकनाथ आव्हाड यांना शब्दाचं दान पडलं आहे. नाद लय तालाचं भान त्यांच्या कवितेला आहे आणि प्रत्येक कवितेला काहीतरी सांगायचं आहे. ह्या कविता वाचणाऱ्यांशी थेट संवाद साधतात हे त्याचं वैशिष्ट्य. यशवंत क्षीरसागर. सोप्या शब्दांच्या व शैलीच्या आवरणाखाली कवी आव्हाड इतके जीवनावश्यक विचार सहज सांगून जातात की त्यांच्या कविता अगदी हळुवार मनाच्या गाभाऱ्यात रुजत जातात. मंगेश पाडगावकर. हसरे घर हे या कविता संग्रहाचे नाव मला अतिशय आवडलं. जे घर हसत नाही ते घर नसून तो तुरुंग असतो. आनंद ही माणसाच्या आयुष्यातली अत्यंत सुंदर गोष्ट आहे. जे घर म्हणजे भिंती नव्हे तर ज्या घरातील माणसं हसतमुख आनंदी असतात ते हसरे घर. एकनाथ आव्हाड यांच्या या कविता मुलांनी वाचल्या की मुलांना आनंद होईल आणि त्यांचे घर हसू लागेल. मधु मंगेश कर्णिक. एकनाथ आव्हाड हे खरोखरच बालांसाठी लिहिताना एक निरागस, जिज्ञासू, आनंदी बालक होतात आणि लिहिता लिहिता आनंदाची बाग बोलावतात. या पुस्तकात त्यांनी बाळू, शमी, आई बाबा आणि अन्य बाल गोपाळ यांचे एक सुंदर कुटुंब रेखाटलं आहे आणि त्या कुटुंबात साध्या सोप्या दररोज घडणाऱ्या प्रसंगातून बालकांसाठी माहितीचा, ज्ञानाचा, आनंदाचा वाचनीय खजिना खुला केला आहे. हा खजिना म्हणजे एक संस्कार पीठ वाटावं. शिरीष पै. लेखक आव्हाड यांनी आतापर्यंत विपुल काव्यरचना करून त्यांच्या काव्यशैलीत एक परिपक्वता आली आहे. कुठल्याही विषयावर ते सहजपणे आणि सफाईने कविता करतात. मग ते प्राणी जगतातलं प्राणी असोत, निसर्गातील घटना असो की घरातली जवळची माणसं असो, प्रत्येकाचं चित्रण त्यांची कविता करते. कधी तो विरोधाच्या पातळीवर जाते तर कधी सौंदर्याच्या, कधी कविता हसवते तर कधी अंतर्मुख व्हायला लावते, कधी मुलांना घेऊन ती स्वप्नसृष्टीत हळुवार प्रवेश करते.
सुरेश सावंत. एकनाथ आव्हाड यांच्या कथेची भाषा अतिशय उगवती, काव्यमय आणि बालकुमार वाचकांशी संवाद साधणारे आहे. कधीकधी त्यांच्या कथेतील पात्र कवितेतूनच परस्परांशी संवाद साधतात. या पुस्तकाच्या माध्यमातून खरोखरच आनंदाची बाग फुलून आली आहे. याचे हे एक उत्तम उदाहरण पहा. कधी वाटे आग विझवणारा व्हावा मी अग्निशामक, कधी वाटे लेख लिहिणारा व्हावा मी मोठा लेखक, कधी वाटे कथा सांगणारा व्हावा मी कथेकरी, कधी वाटे शेती पकवणारा व्हावा मी शेतकरी. बबन शिंदे. लेखक आव्हाड हे जातीवंत शिक्षक आहेत. त्यांना काय, कसं आणि केव्हा मांडावं याची चांगली जाण आहे. बालमानसशास्त्र त्यांना चांगलं अवगत असल्यानं ते उत्तम दर्जाचे साहित्य निर्माण करण्यात यशस्वी झाले आहे. अशोक कौतिक कोळी. खळाळता अवखळ झरा या कथासंग्रहाबद्दल म्हणतात, लेखक आव्हाड हे आहेतच मुळात प्रयोगशील. एकाच पुस्तकात ते विविध प्रयोग करतात. पुस्तक कुठंच पुस्तक कुठेच गोष्टीचं असलं तरी त्यात गाणी, कविता, कोडी, खेळांचे विविध प्रकार, नाविन्य, माहितीचा खजिना असं खूप काही असतं. त्यांच्या लेखनात नाविन्यपूर्ण, मनोरंजक तसंच डोक्याला खुराक पुरविणारा अद्भुत खजिना आहे. त्यात केवळ मनोरंजन नाही ना हलका फुलका विनोद. येथे तर आहे मौज, मजेचा खजिना. त्यात आहे कल्पनाशक्तीला वाव आणि सृजनशीलतेचा विकास. एकनाथ आव्हाड हे हलक्या हलक्यात घ्यावं असं साहित्यकारण नाही. उत्तम कोळगावकर. सकारात्मक दृष्टी लाभलेल्या हिरव्या मनाचा हा कवी निसर्गात प्रत्येकाची चित्र रेखाटण्यात पारंगत आहे. अशी विपुल निसर्गचित्र त्यांच्या कविता संग्रहातून वाचायला मिळतात. रंजक शैलीतल्या या कविता बालवाचकाबरोबरच मोठ्या वाचकांनाही भावतीलच अशाच आहेत. नरेंद्र पाठक. या ग्रंथात दापूर ते दिल्ली याविषयीचा एक दीर्घ मुलाखतीचा लेख आहे. ही मुलाखत प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र पाठक यांनी घेतलेली आहे आणि या पुस्तकाचे मर्मस्थान जर कोणते असेल तर ही मुलाखत आहे. वाचकांनी पहिल्यांदा ही मुलाखत वाचावी, म्हणजेच एकूणच लेखक एकनाथ आव्हाड काय आहेत हे समजायला सोपं जाईल. आव्हाड सर आपल्या लेखनाबद्दल किंवा एकूण बालसाहित्याकडे गंभीरपणे पाहताना दिसतात. तेव्हा ते म्हणतात, बालसाहित्य आणि बालसाहित्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला पाहिजे. मुळात बालसाहित्य हे दुय्यम आहे आणि कुणीही लिहू शकतो हा समज डोक्यातून काढून टाकायला हवा. वाचन संस्कृतीचा प्रसार आणि प्रचार खरं तर बालसाहित्यातूनच मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. स्वतःच स्वतःसाठी न लिहिता मुलांचं मुलांसाठी लिहिलं गेलं पाहिजे.
गिरिजा कीर. एकनाथाची कविता मला आवडली. त्यात फार मोठी विद्वत्ता नाही, शब्दवैभव नाही, तरीही आवडली, कारण ती त्यांच्यासारखीच निर्मळ आणि आनंदी आहे. त्यांची कविता मुलांसाठीच आहे. त्यात सगळीकडे आनंदाची फुलं फुलली आहेत. किशोर सानप. लेखक एकनाथ आव्हाड बालसाहित्याच्या गुरुजींच्या बालमनावर संस्कार करणाऱ्या संपृक्त संस्कारशील राष्ट्रभक्तीपर पायवाटेवर उभे आहेत. एकनाथ आव्हाड यांनी बालसाहित्याच्या युगात आपली स्वतंत्र स्वतःची स्वतंत्र संस्कारशील समृद्ध आनंदमय समांतर पायवाट निर्माण केली आहे. अशा पायवाटा त्यांच्या प्रत्येक कविता संग्रहात हरेक कवितेत दिसून येतात. आता ही कविता पहा. खरं सांगू का तुम्हाला, मला आनंद केव्हा झाला, बुडत्या मुलाला वाचवायला जेव्हा छंद कामी आला. आणि वैष्णवी आव्हाड, लेखकाची मुलगी. वैष्णवी आव्हाड लेखक एकनाथ आव्हाडांच्या कन्या आहेत. त्या बालसाहित्यिक आहेत. उत्तमपणे कथाकथन करतात, काव्य वाचनही करतात. आपल्या वडिलांनी लिहिलेले लेखन हे आपल्याला कसे वाटते याबद्दल एक मुलगी आपल्या वडिलांच्या साहित्यावर बोलते, हे मला या ठिकाणी विशेष वाटते. तिच्यामध्ये वडिलांचं साहित्य कसं आहे ते आपण पाहूया. बाबासोबत गंमत गाणीतील जोडाक्षर विरहित कविता लिहिताना खूप मजा आली. त्या कवितानं आमच्यातील संवादाचा पूल अधिक पक्का केला. त्यानंतर पुढे मी लिहिलेल्या कविता बाबांना दाखवून त्यांची शाबासकी मिळवण्यात एक वेगळाच आनंद मिळत गेला. रोज एक बालकविता लिहिणारा अनुभवाचा खजिना असलेला लेखक आव्हाड हे प्रचंड ऊर्जा असलेले लेखक आहेत. गेल्या काही वर्षांपासून ते उन्हाळ्याच्या सुट्टीत रोज एक कविता लिहून बालवाचकांची भूक भागवतात. असा हा बालकवी महाराष्ट्र शासनाने आणि साहित्य अकादमीनं दखल घेऊन पुरस्कृत केला, याचा आनंद लिहिणाऱ्यांना सर्वांनाच झाला. महाराष्ट्राचा लाडका लेखक एकनाथ आव्हाड मराठीच्या दरबारात मराठीची सेवा करत राहावा, त्यासाठी त्यांना आभाळभर शुभेच्छा.